Simply cooking with पल्लवीच्या किचनमध्ये आपण बघणार आहोत थंडीत खाण्यासाठी खास गोड आणि पौष्टिक रताळ्याची पोळी. ही पोळी खाल्ल्यावर तोंडात विरघळते आणि तिचा सुगंध घरभर दरवळतो.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी छान असे टिप्स सांगितलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तुम्ही बघू शकता इथे आपले हे साल काढून झालेत रताळे. आता आपण हे जे असे तुकडे करून घेऊया. मोठे मोठेच आपल्याला इथे तुकडे करायचे आहेत. हे आपले सर्व तुकडे करून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला वाफलून घ्यायचं आहे. कढईत पाणी मी इथे उकळण्यासाठी ठेवलं होतं. हे आपल्याला सर्व असे वाफलून घ्यायचे आहेत. आता काही मी हे खाली पण ठेवून घेते आणि ह्याला एक पाच ते दहा मिनटं ह्याला वाफ देऊन घेते, म्हणजे छान असे उकडले जातील. इथे आता आपल्याला हे झाकण ठेवून वाफलून घ्यायचं आहे.
उकडलेले रताळे ना गार झाल्यावर आपल्याला फोकच्या साहाय्याने हे आबडधोबड असे क्रश करून घ्यायचे, ते बारीक करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक झाले नाही तरी पण चालेल. आता हे आपण मेजरिंग कपाने मोजून घेऊया किती कप भरलेला आहे. इथे दीड कप आपल्याला भरलेला आहे. मग आपल्याला इथे आता एक कप आपण गूळ वापरायचा आहे, म्हणून आपल्याला मोजून घ्यावं लागतं. आता इथे आपल्याला थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि हे छान असं आपण पुरणाचं कसं सारण करतो गूळ आटवून वगैरे, तसं हे आपल्याला करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एक्स्ट्राचं गुळाचं पाणी सर्व हे आपल्याला आटवून घ्यायचं आहे.
चाळणीने छान असं ना आपण पुरण कसं वाटतो तसं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. म्हणजे जे त्याच्यात असे धागे असतात ना अख्खे, ते बाजूला होतात. आता ह्यात आपल्याला चवीनुसार आहे ना सुंठ पावडर मी इथे घातलेली आहे. बडीशेप पावडर, सुंठ पावडर इथे मी घालून घेतलेली आहे. तुम्ही विलायची पण घालू शकता. छान आता चपातीचं पीठ असं मऊसर आपण मळून घेतलेलं आहे. पुरण कसं भरतो सेम तसंच आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. जे आपण रताळ्याचं सारण केलेलं आहे ते आपल्याला ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. खूप असं छान झालेलं आहे.
आता आपल्याला छान अशी पातळ ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. आतलं जे सारण आहे ना ते एकसारखं असं पसरलं जातं
आणि अतिशय हे पौष्टिक आणि मऊसर असे होतात. आता ह्याला आपण भाजून घेऊया. छान आपल्याला तूप लावून ह्याला भाजून घ्यायचं आहे खरपूस असं, म्हणजे त्याची चव अजून दुप्पट वाढते. हे ना आपण पोळी किंवा तुम्ही रताळ्याची चपाती म्हणू शकता किंवा रताळ्याची पोळी म्हणू शकता, तुपासोबत किंवा लोण्यासोबत, आणि अशी पण खायला कोरडी चांगली लागते किंवा दुधासोबत पण आपण हे खाऊ शकतो.
इथे आपली ही पोळी रेडी आहे.
इथे मी तुम्हाला आता दुसरी एकदा करून दाखवते. ह्या जर माझ्या तुम्हाला रेसिपी आवडत असेल ना तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता वेळ येते टिप्सची. इथे मी रताळ्याच्या पोळीविषयी काही टिप्स सांगते. टिप नंबर एक, रताळं शिजवताना ना ते स्टीम केलं तर ते रताळी छान अशी गोड आणि मऊ शिजतात. उकडल्यावर ते जास्त पाणी पितात. भरताना ना मिश्रण हे कधी पण थंड झाल्यावरच आपल्याला भरून घ्यायचं आहे, नाहीतर मग पोळीही फाटू शकते. पोळ्या सर्व तयार झाल्यावर त्या आपल्याला एअरटाईट डब्यात ठेवायच्या आहेत, म्हणजे ते प्रवासात नेताना पण दोन दिवस असे छान असे ताज्या राहतात. अशाच पारंपरिक आणि स्वादिष्ट रेसिपीसाठी भेटत राहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.